चला तर मग आज आपण रशियन भाषेत अनोळखी व्यक्तींशी कसे संवाद साधायचे ते शिकूया. एखाद्याला रस्त्यावर विचारायचे असेल तर माफ करा म्हणजे रशियनमध्ये इजविनिते असे म्हणतात. इजविनिते असे म्हणून तुम्ही कोणाकडूनही मदत मागू शकता. जर तुम्हाला समोरच्या व्यक्तीला इंग्रजी येते का हे विचारायचे असेल तर वी गवरीते पा अंग्लिस्की असे विचारा. वी गवरीते पा अंग्लिस्की असे विचारल्यावर समोरचा व्यक्ती हो किंवा नाही असे उत्तर देईल. जर तुम्हाला काही समजले नाही तर या नी पानिमायू असे म्हणा. या नी पानिमायू, तुम्ही परत सांगाल का असे म्हणून तुम्ही त्यांना परत सांगण्यास सांगू शकता. मदत केल्याबद्दल धन्यवाद म्हणजे रशियनमध्ये स्पसिबा, स्पसिबा असे म्हणून तुम्ही त्यांचे आभार मानू शकता. एखाद्याला विनंती करताना कृपया म्हणजे रशियनमध्ये पजालुस्ता, पजालुस्ता असे म्हणून तुम्ही त्यांना मदत करण्याची विनंती करू शकता. आता तुम्ही रशियन भाषेत अनोळखी व्यक्तींशी थोडाफार संवाद साधू शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखी काही रशियन शब्द शिकू.